नमस्कार, मी bhauTorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी अनेकदा मोठमोठे विचारवंत किंवा वेगवेगळ्या भाषेतल्या ज्या म्हणी असतात, उक्ती असतात, त्या मुद्दाम सांगत असतो, कारण त्याचा जो आशय असतो, गाभा असतो, तो समजून घेतला तर जगात घडणाऱ्या घडामोडी उलगडून समजून घेणं आपल्याला सोपं जातं. आयन रँड नावाच्या एक महान विचारवंत लेखिका, खूप गाजलेल्या लेखिका आहेत, त्यांची अनेक पुस्तकं जवळजवळ 50 वर्षापूर्वी लिहिलेली असूनसुद्धा आजसुद्धा ताजी वाटतात. तेव्हा त्यांच्या लिखाणातून आलेल्या गोष्टी ह्या मी अनेकदा उद्धृत करत असतो, आत्तासुद्धा, आणि यापूर्वी मी अनेकदा ते केलेलं आहे. त्या आयन रँड असं म्हणतात की तुम्ही सत्य नाकारू शकता, सत्य नाकारू शकता, पण त्या सत्याचे दुष्परिणाम नाकारल्यामुळे संपत नाहीत, ते तुम्हाला भोगावेच लागतात. त्यामुळे तुम्ही चालढकल करा, टाळाटाळ करा, नाकारा, झिडकारा, सत्य संपत नाही, ते तुमचा पाठलाग करत राहतं आणि योग्य वेळ आली मग येऊन तुमची कॉलर पकडतं, तुमचा गळा पकडतं. काल परवा महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी <clears throat> Rashtrawadi काँग्रेसमधल्या गटबाजीवर जो निकाल दिलाय त्यानंतर समोर आलेल्या प्रतिक्रिया बघितल्या तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की आयन रँड या जे काही म्हणतात ते समजत असूनही अनेकांना समजून घ्यायचं नसतं. समोर सत्य दिसतंय पण ते नाकारायचं. नेमकी हीच गोष्ट राहुल नार्वेकर यांच्या ताज्या निवाड्यानंतर आलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला तो निवाडा पटणारा नसेल, तो निकाल आवडणारा नसेल, तरीही त्याचे परिणाम जर तुम्हाला भोगायचेत. मला आठवतं की तो निकाल आल्यानंतर पहिली प्रतिक्रिया म्हणून सुप्रियाताई सुळे, शरद पवारांची लाडकी कन्या, यांना जेव्हा प्रतिक्रिया विचारण्यात आलं तेव्हा त्या म्हणाल्या की काय कॉपी पेस्टबद्दल काय बोलायचं. लक्षात घ्या मी काय म्हणतोय. पहिली प्रतिक्रिया काय आहे सुप्रियाताईंची, त्या कॉपी पेस्टबद्दल काय बोलायचं.
म्हणजे जो निकाल आधीच आलेला आहे तो तसाच्या तसा झेरॉक्स कॉपीसारखा परत देण्यात आला असंच सुप्रियाताईंना सूचित करायचं आहे. आणि पुढलं वाक्य त्या काय म्हणतात की मी अजून तो निकाल बघितलेला नाही, तो निकाल मी ऐकलेला नाही, मी माझ्या बारामती मतदारसंघात फिरते आहे. म्हणजे आपण लक्षात ठेवा सुप्रियाताई, आपण तो निकाल वाचताना ऐकलेला नाही, बघितलेला नाही, वाचलेला नाही हे पण सांगतात आणि परत म्हणतात कॉपी पेस्टवर काय बोलायचं. म्हणजे समोर जो निकाल आलाय तो यापूर्वी शिवसेनेतल्या फाटाफुटीवर दिलेल्या निकालाची कॉपी आहे हे सुप्रियाताईंना कळलं कसं सांगा मला, कळलं कसं सांगा? सुप्रियाताईंचं डोकं ठिकाणावर होतं का ही प्रतिक्रिया देताना, किंवा जे काही सुप्रियाताई बोलल्या त्या चॅनेलवर की कॉपी पेस्टबद्दल काय बोलायचं, पण जो निकाल आलाय तो कॉपी पेस्ट आहे का, तर मी ऐकलेला नाही. अर्थात तो मुलाखत काय ते चॅनेलवरची अँकर मुलगी जे काही विचार होती ती त्यांच्यापेक्षा निर्बुद्ध, त्यामुळे तिने उलटा सुप्रियाताईंना प्रश्न विचारला नाही, कॉपी पेस्ट आहे तुम्हाला कसं कळलं, कारण तुम्ही तर ऐकलेलं नाही, तुम्ही तर वाचलेलं नाही, मग कॉपी पेस्ट तुम्हाला कुठून कळलं? म्हणजे मुलाखत ज्याची घेतली जाते, प्रतिक्रिया घेतली जाते, तो धादांत खोटं बोलतोय आणि मुलाखत घेणारा निर्बुद्ध आहे असो, म्हणून परिणाम बदलले का? परिणाम बदलले का? त्याच्यासाठी तुम्हाला आता सुप्रीम कोर्टात जायचं. आणि मग सुप्रियाताई नेहमीच तीच टकडी लावली, अदृश्य शक्ती, अदृश्य शक्ती, अदृश्य शक्ती. अरे शक्ती दिसणारी असो किंवा अदृश्य असो, त्याच्या आघाताने तुम्हाला इजा होत असेल, तुमचं नुकसान होत असेल, तर ते जे काय आहे अदृश्य किंवा दृश्य त्याचा गंभीरपणे विचार करावा लागतो, दखल घ्यावी लागते. हे तीन तीनदा संसदपटू झालेल्या, लोकसभेच्या सदस्य झालेल्या सुप्रियाताईंना कळत नसेल तर त्यांना ब्रह्मदेव पण वाचवू शकणार नाही, नाही वाचवू शकत. याचं कारण मित्रांनो, राहुल नार्वेकरांनी दिलेला निकाल तुम्हाला आवडणारा नसेल म्हणून बिघडत नाही, पण त्याचे परिणाम तुम्हाला भोगायला लागत असतात. कारण आज आपल्या वडिलांनी 25 वर्षापूर्वी स्थापन केलेला पक्ष आणि संगोपन केलेला पक्ष आपल्या वडिलांच्या हातून निसटलाय, आपल्या चुलत भावाने तो बळकावलाय, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या वस्तुस्थितीशी लढायचं असेल, संघर्ष करायचा असेल तर मुळात सत्य स्वीकारावं लागतं. आणि आपल्या निकालपत्रातून नार्वेकर यांनी एक सत्य सांगितलेलं आहे.
ते सत्य ना उद्धव ठाकरे स्वीकारायला तयार आहेत, ना महाविकास आघाडी स्वीकारायला तयार आहे, ना शरद पवार स्वीकारायला तयार आहेत. काय सत्य सांगितले? हां, ते भाजपचे आमदार आहेत, त्यामुळे त्यांनी भाजपच्या गोटात आलेल्या अजितदादांना, एकनाथ शिंदेना वाचवणं स्वाभाविक आहे, हे बोलणं म्हणून ठीक आहे. वस्तुस्थिती तशी नाही आहे. न्यायनिवाडा होताना नियमांच्या, कायद्याच्या, घटनेच्या आधारावर वाटचाल करावी लागते आणि आपण असा निकाल का दिलाय याचं विवेचन नार्वेकर यांनी शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी असो यांच्या निकालपत्रात केलेलं आहे. जी झाली आहे ती पक्षातली फाटाफूट नसेल तर मग घटनेतल्या 10व्या परिशिष्टावर आधारित न्यायनिवाडा करणं अनावश्यक आहे, हे निकालात त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचा विचार करणार आहात की नाही? आणि त्यासाठी नार्वेकरांनी कर्नाटकातल्या अशाच एका सभापतीच्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टाने दिलेला न्यायनिवाडा जो आहे त्याचा आधार घेतलेला आहे. एखाद्या माणसाने स्वेच्छेने पक्ष सोडला किंवा पक्षांतर केलं तर त्याला पक्षांतर बंदी कायदा आणि 10वं परिशिष्ट लागू होतं. पण पक्षांतर कशाला म्हणायचं? तर अजितदादा हा आपला पुतण्या शरद पवारांना आवडत नाही म्हणूनच त्याने पक्षांतर केलं असा अर्थ लावायचा का? सुप्रियाताईंना आपला दादा अजिबात आवडत नाही आणि नावडत्या दादाला काहीही केलं तरी त्याने ते पक्षांतरच केलं. त्याला आपल्या डोक्यावरचे केस टिकवता का आले नाहीत? दादाला टक्कल का पडलं? दादाचे केस उडाले म्हणजेच त्यांनी पक्षांतर केलं, असा तुम्ही पक्षांतर विरोधी कायद्याचा किंवा 10व्या परिशिष्टाचा अर्थ लावणार आहात का? की नाही, दादांनी डोक्यावर हवे तेवढे केस टिकवले नाहीत त्यामुळे त्याने राष्ट्रवादी पक्षातून पक्षांतर केलंय आणि म्हणून त्याला 10वं परिशिष्ट लावलं पाहिजे, असा सुप्रियाताईंचा दावा आहे का? असा शरद पवारांचा दावा आहे का? असा उल्हास बापट आणि असीम सरोदेंचा दावा आहे का? मुद्दा असा असतो की तुम्ही जेव्हा कायद्याच्या जंगलामध्ये शिरता, न्यायनिवाडे आणि न्यायालयात जाता, तेव्हा तुम्हाला कायद्याच्या चाकोरीतून जावं लागतं आणि कायद्याच्या चाकोरीमध्ये प्रत्येक शब्द जो येतो त्या शब्दाची एक व्याख्या असते आणि त्या व्याख्येनुसारच तो अर्थ लावला जात असतो.
किंवा मला न विचारता कोणी सुरतला गेला म्हणून त्याने स्वेच्छेने पक्ष सोडला असं म्हणता येत नाही. राजू शेट्टी मातोश्रीवर आले, उद्धव ठाकरेंना भेटले, त्याबद्दल कोल्हापूरच्या ग्रामीण जिल्हा प्रमुखाने, काय मुरलीधर जाधव असं नाव आहे, त्याने नाराजी व्यक्त केली आणि जाहीर नाराजी व्यक्त केली, तर त्याची जिल्हा प्रमुख पदावरून उद्धव ठाकरेंनी हकलपट्टी केली. आपल्यावर हा अन्याय आहे, आपण 19 वर्ष पक्षात आहोत, काम करतोय, हे रडत रडत सांगायची त्या जिल्हा प्रमुखावर वेळ आली. आपण पक्ष सोडलेला नाही, आपण पक्षाची शिस्त मोडलेली नाही असा टाहो फोडून तो जिल्हा प्रमुख सांगतो, तरी त्याची हकलपट्टी केली जाते. तो पक्षांतर केलं, स्वेच्छेने पक्ष सोडला, याचा अर्थ काय लावायचा? पक्ष कसा चालवला जाणार, पक्षाचं नेतृत्वाची रचना कशी असेल, या सगळ्या गोष्टी येतात ना. जर तुमच्या पक्षाच्या घटनेमध्ये कार्याध्यक्ष हे पदच नसेल तर दोन दोन कार्याध्यक्ष शरद पवारांनी कुठल्या आधारावर नेमले होते? स्वतः शरद पवारांनी 2 मे रोजी आपल्या पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्याच्यावर विचार करण्यासाठी राजीनामा दिलेले पक्षाध्यक्ष 6 लोकांची कमिटी नेमतात, ही कुठल्या घटनेतली तरतूद आहे हे सुप्रियाताई सांगतील का? सुप्रियाताई रोज जे अदृश्य शक्ती अदृश्य शक्ती म्हणून कॉपी पेस्ट केलेली उत्तरं देतात, सुप्रियाताईंची विधानं वक्तव्य ही कॉपी पेस्ट व्हायला लागलेली नाही आहेत, त्याच्याबद्दल कोणी बोलायचं? पक्ष एक चालतो आणि लोकशाहीनुसार चालतो तेव्हा त्या पक्षामध्ये मतभेद असतात आणि मतभेद असताना सुद्धा अनेक माणसं एकत्र नांदतात. एकमेकाचं सगळंच पटत नसलं तरी जे काय पटतंय त्याच्या आधारावर माणसं एकत्र येतात, त्याच्यातून संघटना संस्था निर्माण होतात आणि बहुमताने चालवल्या जातात. 4 लोकांना पटत नाही, 6 लोकांना पटतं तर 6 लोकांचं बहुमत म्हणून तो निर्णय 10च्या 10 लोकांनी स्वीकारणं याला लोकशाही म्हणतात. हे पण सुप्रियाताईंना कॉपी पेस्ट वाटेल.
त्यामुळे तुम्ही उरलेल्या लोकांना, 6 लोकांना तुमचं पटत नसेल, 4 लोकांचं म्हणणं पटत नसेल तर 4 लोकांनी 6 लोकांना पटवायचं आणि त्यातले 3 लोक आपल्याकडे आणून 7चं बहुमत करायचं आणि तुमचं म्हणणं सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. याला लोकशाही म्हणतात. नाही तर मला पटत नाही त्यामुळे मी तुला पक्षातून काढून टाकतो आणि माझ्या विरुद्ध बोलला म्हणजेच पक्षाच्या विरुद्ध बोलला, ही लोकशाही नसते, हुकुमशाही असते. आणि त्याच दुखण्यावर राहुल नार्वेकरांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा निकाल देताना बोट ठेवलेला आहे. पक्षांतर बंदी कायदा हा पक्षांतर थांबवण्यासाठी आहे. पक्षामध्ये नेतृत्वाची हुकुमशाही लोकशाहीच्या नावावर खपवून घेण्यासाठी 10वं परिशिष्ट किंवा पक्षांतर बंदी कायदा नाही याची ग्वाही या निकालातून नार्वेकरांनी दिली आहे. त्याकडे डोळसपणे बघण्याची गरज आहे. एक काच उल्हास बापट, एक काच असीम सरोदे असला चष्मा लावून असले निकाल वाचता येत नसतात. पक्षांतर कशाला म्हणायचं? पक्ष स्वेच्छेने सोडला म्हणजे काय? तुमच्या विरुद्ध बोलला म्हणजे पक्ष स्वेच्छेने सोडला? तुम्ही घेतलेल्या भूमिकेच्या विरुद्ध भूमिका मांडली म्हणजे स्वेच्छेने पक्ष सोडला किंवा पक्षांतर केलं. अशा संस्था चालतील मित्रांनो, अशा संस्था चालतील. शरद पवारांनी पक्ष सोडला नव्हता, सोनिया गांधींच्या विरोधात एक भूमिका मांडली होती. सोनिया गांधींनी शरद पवारांची पक्षातून हाकलपट्टी केली. तिथे कळलं की लोकशाहीचा काँग्रेसमध्ये खून पाडला गेलाय. शरद पवारांनी गुपचूप राष्ट्रवादी नावाचा पक्ष काढला आणि बाबांनी पक्ष काढला, 25 वर्ष चालवला असं सुप्रियाताई म्हणतात. तेव्हा ते विसरतात की त्यांच्या पित्याला काँग्रेस पक्षातून हाकून लावलं मतभिन्नतेमुळे, वेगळ्या भूमिकेमुळे. आणि म्हणून तिथे काही चाललं नाही शरद पवारांचं. आज जे शरद पवार पार कोर्टापासून निवडणूक आयोगापासून सगळीकडे धावतायत, ते शरद पवार 99 साली त्यांची जेव्हा पक्षातून सोनिया गांधींनी हकलपट्टी केली तेव्हा कोर्टात का गेले नाहीत?
की मी पक्षाची शिस्त मोडलेली नाही, मला कुठल्या आधारावर सोनिया गांधी काँग्रेस पक्षातून काढून टाकतात. न्यायाची चाड असती सुप्रियाताई किंवा शरद पवारांना तर त्यांनी वेगळा पक्ष तेव्हाच काढला नसता. काँग्रेस पक्षातली लोकशाही जगवण्यासाठी शरद पवारांनी कोर्टात धाव घेतली असती, निवडणूक आयोगात धाव घेतली असती. आज जी नेतृत्व रचना, पक्षाची घटना वगैरे वगैरे बोलताय सुप्रियाताई आणि शरद पवार, 99 साली तुमच्या तोंडात बोळा कोणी कोंबला होता तेव्हा सुद्धा काँग्रेस पक्षातली लोकशाही टिकवण्यासाठी तुम्ही निवडणूक आयोगाकडे जायला पाहिजे होतं, कोर्टात धाव घ्यायला पाहिजे होती, पण तुम्ही निवडणूक आयोगात नवा पक्ष नोंदवायला गेलात. तेव्हा इथे तुमचे राहुल नार्वेकर ज्या दुखण्यावर बोट ठेवतायत त्याचा विचार करणं अवश्य आहे आणि अगत्याचं आहे. राहुल नार्वेकर सांगतायत की पक्षांतरबंदी कायद्याचा आधार घेऊन आपल्या पक्षातली मतभिन्नता चिरडून काढायची हा जर नेतृत्वाचा डाव असेल तर ती पक्षांतर्गत हुकुमशाही आहे, ती लोकशाहीच्या नावावर खतपून घेतली जाता कामा नये. आणि म्हणून त्यांनी जे कर्नाटकच्या विधानसभेचं उत्तर दिलेलं आहे ते भाजप विरोधातलंच आहे, भाजप विरोधातलं आहे. 10-12 आमदारांनी राज्यपालांची भेट घेतली आणि भाजपचे मुख्यमंत्री येदियुरप्पा यांचं नेतृत्व आपल्याला मान्य नाही, आपण येदियुरप्पांना दिलेला पाठिंबा काढून घेतोय, पण आपल्याला भाजपलाच पाठिंबा आहे आणि भाजपचा दुसरा कुठलाही मुख्यमंत्री नेता म्हणून आपल्याला चालेल, असं ज्यावेळेला त्या आमदारांनी भूमिका मांडली होती राज्यपालांकडे, तेव्हा राज्यपालांनी येदियुरप्पांना बहुमत सिद्ध करायचे आदेश दिले. येदियुरप्पांनी त्या आमदारांना सभापती करवी अपात्र ठरवून घेतलं. ते आमदार कोर्टात गेले आणि कोर्टाने निर्वाळा दिला की त्यांनी पक्षांतर केलेलं नाही, पक्ष सोडलेला नाही, त्यांचा पक्षाला पाठिंबा कायम आहे, त्यांनी पक्षाच्या मुख्यमंत्र्याविरुद्ध मतभिन्नता व्यक्त केली आहे. अजितदादा पवार यांनी आपल्या पक्षामध्ये पक्षाध्यक्ष आणि संस्थापक म्हणून शरद पवार जी मनमानी करतात, हुकुमशाही करतात, त्याला आव्हान दिलं होतं.
जेव्हा कॉपी पेस्ट सुप्रियाताई करतायत, कॉपी पेस्ट शरद पवार करतायत, कॉपी पेस्ट नार्वेकरांनी केलेलं नाही. तेच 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 गोबेलसारखं रोज बोलायचं, रोज खोटं बोलायचं, रोज रेटून बोलायचं, रोज कॉपी पेस्ट करायचं. सुप्रियाताई ह्या गेल्या काही महिन्यामध्ये अदृश्य शक्ती अदृश्य शक्ती असं रोज बोलतात, त्यालाच कॉपी पेस्ट म्हणतात. नार्वेकरांनी शिवसेनेविषयी जो निर्णय दिला होता त्यामध्ये कर्नाटकच्या केसचा संदर्भसुद्धा नव्हता, पण तो राष्ट्रवादी काँग्रेसविषयी निकाल देताना राहुल नार्वेकरांनी, विधानसभेच्या अध्यक्षांनी कर्नाटकच्या विधानसभेत घडलेल्या घटनेचा आणि कोर्टबाजीच्या न्यायनिवाडीचा आधार दिलेला आहे. आणि तरी सुप्रियाताई म्हणतात कॉपी पेस्ट. सुप्रियाताईंची बुद्धी ही सुद्धा कॉपी पेस्ट आहे. सुप्रियाताईंची सगळी वक्तव्य, सगळी बकवास ही रोजच्या रोज फक्त कॉपी पेस्ट चालू आहे. नवीन काही सुचत नाही, विवेक बुद्धी गमावलेली आहे. त्यामुळे तेच तेच ICE ICE, ED, CBI, income tax, ICE, हा जो काय पोरकटपणा सुप्रियाताई गेले 6 महिने करतायत त्याचाही कॉपी पेस्ट इतका झालाय की ती खुडी पोरं माईक घेऊन फोन करून तुम्हाला प्रतिक्रिया विचारतात आणि तुम्ही त्याच्या थोबाडीत मारून सांगतात कॉपी पेस्ट. सुप्रियाताईंच्या अलीकडल्या सगळ्या प्रतिक्रिया म्हणजे प्रश्न विचारणाऱ्याच्या थोबाडीत कॉपी पेस्ट मारणे. त्यामुळे नार्वेकर काय म्हणाले हे सुप्रियाताईंना कळलेलं नाही, कारण त्यांचे घंटातज्ञ आहेत, त्यांना सुद्धा कळणार नाही. सगळे फक्त कॉपी पेस्ट करत चाललेत, त्यामुळे वेगळं काय आलंय याकडे ढुंकूनही बघायची त्यांना गरज वाटत नाही. पण म्हणून परिणाम बदलत नसतात मित्रांनो, परिणाम बदलत नसतात. परिणाम होणार, होतच राहणार आणि त्याचे दुष्परिणाम हे डोळे झाकलेल्यांना, भ्रमात राहू इच्छिणाऱ्यांना भोगावे लागणार, यात शंका नाही. तर यापुढल्या काळात आपण सुप्रियाताईंना कॉपी पेस्ट पटू असं ना म्हणायला हरकत नाही. संसदपटू हा आता शब्द त्यांनी वापरू नये. सुप्रिया सुळे बारामतीच्या कॉपी पेस्ट पटू असं नाव द्या. पण जमलंच तर बाकीच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी जरा नार्वेकरांनी हा जो मुद्दा मांडलाय की लोकशाहीचा टाहो फोडून पक्षांतर्गत हुकुमशाही करण्यासाठी 10व्या परिशिष्टाचा वापर करता येणार नाही. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा नार्वेकरांनी राष्ट्रवादी प्रकरणात न्यायनिवाडा करताना सांगितलेला आहे. ज्यांना राजकारण समजून घ्यायचे त्यांनी तो मुद्दा जास्त समजून घ्यावा. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.